तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आजचा दिवस फार जास्त विशेष होता, कारण मित्रांनो आजच्या दिवशी क्वार्टर तीनचे जे काही रिझल्ट्स आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच कंपन्यांचे हे रिझल्ट्स मित्रांनो ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. आणि मित्रांनो I R F C म्हणजेच इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशनचे सुद्धा रिझल्ट्स या ठिकाणी फायनली अनाऊन्स झालेले आहेत. सो ह्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी सर्वप्रथम आपण निफ्टीची चर्चा करूया. ऑल ओव्हर जे मार्केटमध्ये इंडेक्स होते ते कशा पद्धतीने परफॉर्म केलेले आहेत ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ मित्रांनो डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची मित्रांनो सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो सर्वप्रथम मित्रांनो बघा, तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस पॉईंट पंच्याहत्तरवरती निफ्टीची क्लोजिंग होताना दिसलेली आहे. एकशे एक्केचाळीस पॉईंटच्या तेजीने ह्या ठिकाणी निफ्टीमध्ये आपल्याला तेजी ह्या ठिकाणी दिसलेली आहे. आता ह्याचं कारण काय होतं मित्रांनो, एक तारखेला ह्या ठिकाणी काय मित्रांनो बजेट आहे आणि अमेरिकेमध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी डोनाल्ड ट्रम्प काय करतायत, ह्या ठिकाणी जी काही <coughs> प्रेसिडेंट पदाची शपथ आहे ते ह्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे मार्केटसाठी एक खूप चांगले पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी सेंटिमेंट्स आहेत. आणि एक तारीख मित्रांनो खूप जास्त विशेष तारीख असणार आहे, कारण त्यावेळेला बजेटसुद्धा डिक्लेअर होणार आहे. जर मित्रांनो आपण विचार केला सेन्सेक्सचा, तो सेन्सेक्समध्ये सुद्धा मित्रांनो एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळाली. सत्याहत्तर हजार त्र्याहत्तरवरती ह्या ठिकाणी सेन्सेक्सची क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तब्बल चारशे चौपन्न पॉईंटने ह्या ठिकाणी सेन्सेक्स आज आपल्याला तेजीत दिसलेला आहे. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा इंडेक्स आणि व्होलेटाईल इंडेक्स तो म्हणजे बँक निफ्टी एकोणपन्नास हजार तीनशे पन्नासवरती ह्याची क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. आठशे दहा पॉईंटची तेजी आज आपल्याला यामध्ये पाहायला मिळालेले आहे. अद्याप मित्रांनो जे एफ I आहेत, एफ I अजूनसुद्धा ह्या ठिकाणी सेलिंग मोडवरच आहे. जर तुम्ही बघितलं तर आज एफ आयची तीन हजार तीनशे अठरा कोटींची सेलिंग आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. डी आयचा विचार केला तर त्यांनी दोन हजार पाचशे बहात्तर कोटींची बाईंग करून ह्या ठिकाणी मार्केटला सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अर्थातच मार्केटमध्ये मित्रांनो पॉझिटिव्ह सेंटिमेंट ठेवण्यात ह्या ठिकाणी डी आय आप ह्या ठिकाणी यशस्वी ठरलेले आहेत. सो आता आपण बघूया मित्रांनो I R F सीचा जो काही रिझल्ट आलेला आहे त्या रिझल्टचा इम्पॅक्ट स्टॉकवरती काय झालेला आहे. अर्थातच मित्रांनो जास्त काही इम्पॅक्ट आपल्याला I R F सीच्या स्टॉकवर या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. तुम्ही बघू शकता एकशे सेहेचाळीस रुपये त्रे तीस पैशांची आज आपल्याला क्लोजिंग पाहायला मिळाली. आता जर तुम्ही बघितलं शून्य पॉईंट शून्य आठ पर्सेंटची ह्या ठिकाणी तेजी आज आपल्याला फक्त I R F सीमध्ये पाहायला मिळाली. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की पूर्ण दिवस या ठिकाणी स्टॉक काय होता मित्रांनो, ह्या ठिकाणी साईडवेज मोमेंटममध्ये ह्या ठिकाणी काय करत होता मित्रांनो, फिरत होता. आता ह्याचं कारण काय आहे, इतके चांगले रिपोर्ट्स येऊन सुद्धा ह्या ठिकाणी हा स्टॉक चांगला परफॉर्म का नाही करू शकला? कारण मित्रांनो बघा, जे काही क्वार्टरली रिझल्ट्स येतात त्याचे जे काही इम्पॅक्ट आहे ते ह्या स्टॉकने आधीच आपल्याला दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकता पाच दिवसांमध्ये दहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्क्यांची तेजी ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे. कारण बघा मार्केट मित्रांनो असंच करतं, ज्यावेळेला एखादी मोठी अनाऊन्समेंट होणार असते त्याची जी काही मुवमेंट आहे ती ह्या ठिकाणी ते काय करतं ॲडव्हान्समध्ये दाखवतं आणि त्यानंतर ज्यावेळेला ती न्यूज येते बाहेर पडते त्यावेळेला स्टॉकमध्ये रिव्हर्स पो मोमेंटम आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. सो सध्याच्या लेवलवरती आपण काय स्ट्रॅटेजी बनवली पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करूया. पण त्या अगोदर I R F सीचे मित्रांनो जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते कसे लागलेले आहेत ते आपण ह्या ठिकाणी थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूया. सो इथे तुम्ही बघू शकता जे काही मित्रांनो क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते ह्या ठिकाणी खूप चांगले ह्या ठिकाणी लागलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. जस्ट वन सेकंड, मी ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो क्वार्टरली रिझल्ट. ओके, सो मित्रांनो बघू शकता डिसेंबर क्वार्टरमध्ये ह्या ठिकाणी कंपनीची जी काही मित्रांनो सेल्स आहे, सेल्स काही मित्रांनो जास्त झालेले नाही, सहा हजार सातशे त्रेसष्ट कोटींची सेल्स झालेली आहे. पण ह्याच्या अगेन जर तुम्ही ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर विचार केला तर ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा आपल्याला पडताना दिसतोय. सहा हजार सातशे चोवीस कोटींचा ऑपरेटिंग प्रॉफिट आपल्याला ह्या ठिकाणी होताना दिसत आहे. पण आता जर तुम्ही बघितलं तर कंपनीचा मित्रांनो नेट प्रॉफिट किती आहे, ऑपरेटिंग प्रॉफिट घसरला तरीसुद्धा नेट प्रॉफिट एक हजार सहाशे एकतीस कोटी आहे, जो मागील क्वार्टरपेक्षा काय मित्रांनो जास्त आहे. मागील क्वार्टरमध्ये जो काही नेट प्रॉफिट होता तो किती होता, एक हजार सहाशे तेरा कोटींचा होता आणि ह्या ठिकाणी एक हजार सहाशे एकतीस कोटींचा ह्या ठिकाणी प्रॉफिट झालेला आहे. आता हा प्रॉफिट मित्रांनो का वाढलेला आहे, कारण कंपनीचे जे काही अदर इन्कम्स आहेत मित्रांनो, अदर इन्कम्समधून कंपनीची चांगली इन्कम झाली. ओके, ज्याच्या कारणाने ह्यामध्ये आपल्याला प्रॉफिटमध्ये थोडंसं मित्रांनो अप्रिसिएशन ह्या ठिकाणी पाहायला मिळालं. सो तो ह्यासाठी काय ठरला मित्रांनो, एक प्लस पॉईंट ठरला. ओके, त्याच्यामुळे आपल्याला स्टॉकच्या जे काही कंपनीचं नेट प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला वाढ पाहायला मिळालेली आहे. ओके, अदरवाईज ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो मागील क्वार्टरपेक्षा काय ह्या ठिकाणी कमी झालेला आहे. आता ह्याचा मित्रांनो ह्या हे जे काही सेंटिमेंट आहे म्हणजे ऑपरेटिंग प्रॉफिट जे काही कमी झालेलं आहे त्याच्यामुळे एक टेम्पररी स्टॉक उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये किंवा ह्या आठवड्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये घसरण दाखवू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. अर्थातच नेट प्रॉफिट मित्रांनो ह्या ठिकाणी समाधानकारक आल्याने ह्या ठिकाणी स्टॉकमध्ये चांगली मोमेंटम व्हायला पाहिजे आणि हा स्टॉक जरी वर नाही गेला तरी एका साईडवेज रेंजमध्ये फिरायला पाहिजे असं माझं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. पण बघू, मार्केट आहे शेवटी, मार्केटमध्ये काहीही नक्की नसतं, काही शंभर टक्के नसतं. ऐनवेळी मार्केट मित्रांनो कशाही पद्धतीचे मोमेंटम ह्या ठिकाणी दाखवू शकतं. शिवाय मित्रांनो कंपनीला आणखीन एका गोष्टीचा आधार या ठिकाणी मिळालेला आहे, कारण कंपनीला जे काही इंटरेस्ट आहेत मित्रांनो, इंटरेस्ट जे काही पे करावे लागलेले आहेत ते मागील क्वार्टरपेक्षा कमी इंटरेस्ट ह्या ठिकाणी पे करावे लागलेले आहेत, ज्याच्या कारणाने मित्रांनो काय झालेलं आहे स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी म्हणजे जे काही नेट प्रॉफिट आहे त्याचे आकडे आपल्याला वाढलेले दिसत आहेत. पण ऑपरेटिंग प्रॉफिटचा जर विचार केला तर मागील क्वार्टरपेक्षा मित्रांनो ह्या ठिकाणी ऑपरेटिंग प्रॉफिट कमी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता जर चार्टवरती मित्रांनो जर आपण गेलो <clears throat> तर ह्या ठिकाणी मी तुम्हाला बऱ्याचशाच वेळेला सांगितलेलं आहे की I R F सीमध्ये मित्रांनो जो काही त्याच्यासाठी इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे तो कोणता आहे, ह्या ठिकाणी एकशे छत्तीस ते एकशे चौतीस ही रेंज आहे, तेथून स्टॉकने बाउन्स बॅक दाखवलेला आहे. <clears throat> आता जर मित्रांनो स्टॉक ह्या ठिकाणी साईडवेज होतो सो डेफिनेटली आपल्याला एक चांगलं मोमेंटम ह्या ठिकाणी येत्या काही दिवसात पाहायला मिळू शकतं, कारण हे जे लेवल आहे मित्रांनो ते फार इम्पॉर्टंट लेवल आहे. सो साईडवेज जरी स्टॉक राहिला तरी काही हरकत नाही, पण हे लेवल मित्रांनो ह्या स्टॉकने तोडायला नको, म्हणजे एकशे छत्तीस रुपयाचं जे काही लेवल आहे ते ह्या ठिकाणी स्टॉकने तोडायला नको, कारण जर ते लेवल मित्रांनो स्टॉकने पुन्हा एकदा तोडलं सो डेफिनेटली येत्या काही दिवसात एकशे एक किंवा एकशे शंभर रुपयाच्या आसपास स्टॉकचे लेवल्स आपल्याला पाहायला मिळू शकतात. ह्याच्या अगोदर देखील मी ह्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. सो अर्थातच तुम्ही जर ह्या स्टॉकमध्ये इंटरेस्टेड असाल मित्रांनो, सध्याचे लेवल पण ठीकठाक आहेत, एकशे सेहेचाळीसचे लेवल मित्रांनो एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती आपल्याला मिळत आहेत. ओके, सो ह्या केसमध्ये तुम्ही काय करू शकता, येथे इन्व्हेस्टमेंट करू शकता.
आणि ॲव्हरेजिंग तुम्ही कधी करायचे आणि कशी करायचे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्यावेळेला मित्रांनो सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक येईल, म्हणजे सपोज करा आता हा स्टॉक आणखीन शंभर रुपयाच्या आसपास आला, तिथे तुम्ही काय करू शकता, एक्स्ट्रा क्वांटिटी ॲड करू शकता, म्हणजे असेंडिंग पॅटर्नमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी ॲव्हरेजिंग करू शकता. त्याच्याविषयी ऑलरेडी मी चर्चा ह्या ठिकाणी केलेली आहे. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.